लोकनेते कारखाना पुन्हा सहकारी केल्यास विधानसभेला मोहोळ मतदारसंघात राष्ट्रवादीनं दिलेला उमेदवार मान्य करू, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या अर्थ व बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे यांनी दिलं.
कामती बुद्रुक इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कामती बुद्रुक, विरवडे बुद्रुक, शिंगोली, पीर टाकळी, कोरवली, जामगाव खुर्द, जामगाव बुद्रुक या सात गावांमध्ये जिल्हा परिषद आणि डी पी सीच्या माध्यमातून बांधकामचे सभापती डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली तीन कोटी वीस लाखांची विविध विकास कामं मंजूर करण्यात आली होती. या सर्व कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन सभापती विजयराज डोंगरे, सोलापूर बाजार समितीचे संचालक प्रकाश वानकर, लोकशक्ती शुगरचे संचालक शिवानंद पाटील, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख दीपक गायकवाड, स्वाभिमानी पक्षाचे संतोष पाटील यांनी केलं. विजयराज डोंगरे म्हणाले की तुम्ही सभासदांच्या मालकीचा असलेला लोकनेते साखर कारखाना विश्वासघातानं झोपेत दगड घालून रात्री खाजगी करून टाकला. तुम्ही तो पुन्हा सहकारी केला तर आम्ही विधानसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार मान्य करू. आगामी काळात अनेक संदर्भ बदलणार आहेत, तरीही मोहोळ तालुक्यातील अनेक वर्षांची गुंडगिरी आणि एकाधिकारशाही संपवण्याच्या उद्देशानं आपण एकत्र आलो आहोत, त्यासाठीच एकत्र राहणार आहोत. मोहोळचे आमदार रमेश कदम यांच्या सुटकेसाठी प्रयत्न चालू आहेत. कदाचित ते सुटतीलही आणि परत आमदारही होतील. त्यामुळं भीमा लोकशक्ती परिवाराच्या कार्यकर्त्यांनी एकीची ही वज्रमूठ अशीच कायमस्वरूपी राहील याची काळजी घेतली पाहिजे, असंही डोंगरे म्हणाले.
ही वस्तुस्थिती आहे वानकर साहेब. पालकमंत्र्यांनी मन मोठं दाखवलं, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा, आमदार प्रशांत मालक परिचारक, या सर्वांनी नाही म्हटलं तर एक मोकळा हात माझ्या बाबतीत सोडलाय आणि म्हणूनच आज चार आणि पाच कोटीची कामं पाचच गावात त्याचे आपण उद्घाटन करतोय. असं करू तसं करू आणि परत एकमेकावरती जबाबदारी टाकून आमदार दुसऱ्याचा करायचा, म्हणजे आतापर्यंत आमचा होत होता, हे आज सांगायला घडलेलं आहे. परंतु तुम्हाला निश्चितपणानं सांगतो, येणाऱ्या काळात आमची भीमा लोकशक्ती आघाडी पाहण्यासारखी, ज्याच्यात टाकेल त्याच्यासारखी होणार आहे. त्यामुळं आम्ही तेवढं एक सोडला तर आम्ही तुमच्या बरोबर राहू शकतो, बीजेपी बरोबर राहू शकतो, किंवा सगळ्याच्या विचारांना एक उमेदवार असू शकतो. सगळ्याचा उद्देश एक आहे, याच्याबद्दल तर ते मात्र शंका नाही. त्यामुळं काय होईल काय नाही, केंद्राच्या निवडणुका लोकसभेच्या अगोदर आहेत. जर समजा माढ्याची जागा स्वाभिमानी पक्षाला सोडली तर संतोषांना तिथून खासदारकीसाठी उमेदवार आहे. तुम्ही दोन आमदार म्हणले, पण दोन आमदारांनी एक खासदार सुद्धा असू शकतो भविष्याच्या कामकीच्या स्टेजवर. त्यामुळं अनेक संदर्भ बदलणार आहेत, परंतु संदर्भ किती जरी बदलणार असले तरी आपल्या सर्वांची एक वाक्यता ठेवून आपल्या सर्वांच्या मनातला, सर्वांच्या उपयोगाचा जो म्हणून आमदार असेल तोच आपण सर्वांनी निवडून द्यायचा आहे. आपण सर्वजण त्याचीच निवड करू. रमेश कदम साहेबांच्या सुटकेसाठी सुद्धा, जामिनासाठी सुद्धा आम्ही निश्चितपणानं नव्यानं परत प्रयत्नासाठी लागलेलो आहे आणि मला विश्वास आहे की ते विधानसभेच्या अगोदर निश्चितपणानं सुटून येतील आणि रमेश कदम सुटून आले तर पुन्हा आमदार होतील, हा पण विश्वास मला या निमित्तानं आहे.
दीपक गायकवाड यांनी आघाडीच्या नेत्यांनी एकत्र राहावं यासाठी कार्यकर्त्यांचा दबाव गट निर्माण झाला पाहिजे असं सांगितलं. यावेळी मोहोळ पंचायत समितीच्या सभापती समता गावडे, उपसभापती साधना देशमुख, माजी जिल्हाप्रमुख दीपक गायकवाड, स्वाभिमानी पक्षाचे नेते संतोष पाटील, झेडपीचे सदस्य तानाजी खताळ, शैला गोडसे, कामतीचे सरपंच रामराव भोसले पाटील, पंचायत समितीच्या सदस्या सुनीता भोसले, प्रतिभा व्यवहारे, शारदा पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख अशोक भोसले, लोकशक्ती परिवाराचे संघटक जयसिंग अवताडे, सर्जेराव चौरे, डॉक्टर अमित व्यवहारे, नागराज पाटील, सौदागर खडके, मुकुंद अवताडे, सुनील चव्हाण, हिम्मतराव पाटील, सर्जेराव भोसले, मधुकर पवार, महेश धुमाळ, दीपक गवळी, दीपक पुजारी, प्रकाश अवताडे, सरपंच सारिका अवताडे, उपसरपंच रोहिणी पवार, सरपंच कालिंदी धुमाळ, उपसरपंच दीपक थिटे, सरपंच मंदोदरी घोडके, सरपंच अनिता डांगे, उपसरपंच रमेश डवले, सरपंच रामराव भोसले, उपसरपंच अशोक भोसले, शिवानंद पाटील, सरपंच मौला अत्तार, उपसरपंच नंदा फडतरे, अजय गायकवाड, दत्ता भोसले, मालोजीराजे भोसले, ज्योतिबा पवार उपस्थित होते.